कामगार एकजुटीचा वर्कर्स फेडरेशन, वर्कर्स फेडरेशन, हमारी युनियन, हमारी युनियन, वर्कर्स फेडरेशन, कामगार एकजुटीचा.
आणि आजचा जो तो आपला पहिला टप्पा जो होता तो टप्पा आज अ, धाराशिव सर्कल समोर झालेला आहे. दुसरा टप्पा आपल्याला सत्तावीस तारखेला लातूर झोन येथे करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पेन्शनचा प्रश्न आहे किंवा कंत्राटी कामगाराचा प्रश्न आहे की कंत्राटी कामगार आमचा इतका मोठा प्रश्न आहे, कारण शेहेचाळीस हजार लोक आज कमीत कमी वीस वर्षापासून वीस ते वीस वर्षापासून कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहेत. तर त्या लोकांना कायम केलं पाहिजे, त्यांची एक यादी तयार करा म्हणून फेडरेशननं सांगितलं आहे. आणि त्याप्रमाणे ह्या लोकांना वीस वर्षाचा अनुभव असताना ह्याला ह्यांना टाळून बाकीची कुठलीही भरती न करता पहिला ह्यांना कायम करा म्हणून ही सुद्धा महत्वाची एकदम महत्वाची नोटीस ह्या प्रश्नाची दिलेली आहे. आणि जोपर्यंत आमचे हे प्रलंबित प्रश्न आहेत होत नाहीत, हे मागण्या मान्य होत नाहीत, ह्याच्यासाठी आम्ही पुन्हा संपाची नोटीस दिलेली आहे. आणि कंत्राटी कामगार आणि आम्ही सगळेजण मिळून कर्मचारी बेमुदत संपाची नोटीस देऊन आम्ही संप करणार आहोत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.